We the people of India असं ह्या वाक्याचा काय अर्थ आणि कसा लागू झाला हा?
आपण ज्या वेळेला कोणत्याही राज्यघटनेचं पहिलं पान उघडतो तर ते पहिलं पान असतं उद्देशिका. बाबासाहेब म्हणतात आमचा देश हा निधर्मी आहे आणि निधर्मी असल्यामुळे मला कोणत्या धर्मापासून सुरुवात केली आवडणार नाही. आपण असं करूया, कोणताही धर्म नको, कोणताही देव नको, आपण हे संविधान लोकांकरता आहे, आपण लोकांपासून सुरुवात करू. म्हणून आंबेडकर शब्द वापरलेला आहे we the people.
कलम 32 नागरिकांना कितपत माहिती आहे?
माझं तर मत आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे हे फक्त कायदा नाही तर माणसाच्या जीवनाशी जे जे प्रश्न निगडित आहे त्याचे संबंधित आहे. आपलं संविधान लिहून जे पूर्ण झालं तो दिवस होता 26 नोव्हेंबर 1949, म्हणून आपण त्याला संविधान दिन म्हणतो. फक्त संविधान दिन साजरे करून मला वाटतं आपलं उद्दिष्ट पूर्ण होणार नाही. या देशामध्ये, या जगामध्ये ज्याच्या काही राज्यघटना आहेत त्यामध्ये भारताची राज्यघटना ही एक उत्कृष्ट राज्यघटना आहे.